बहुप्रतीक्षित अशा भारतातील सर्वात लांब पुलाचे उद्घाटन आज पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते झालं. त्यामुळे मुंबई ते नवी मुंबई हा प्रवास आता फक्त वीस मिनिटात पार करता येणार आहे. अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने हा पूल ओळखला जाईल. या पुलाची गेल्या अनेक दिवसापासून मुंबईकरांना आणि नवी मुंबईकरांना प्रतीक्षा होती. चला तर मग जाणून घेऊयात या पुलाची संपूर्ण माहिती. नमस्कार, मी कृष्णा कोलापटे, आपल्या सर्वांचं Max Maharashtraवर स्वागत आहे. हा विलक्षण सागरी पूल सुमारे बावीस किलोमीटरचा आणि जगातील सर्वात लांब बाराव्या क्रमांकावर असलेला हा सागरी सेतू असणार आहे. सिक्स लेनची सीलिंग पूल पूल आहे हा. या पुलाचा सोळा पॉईंट पन्नास किलोमीटर एवढा भाग जो आहे तो समुद्रावर असणार आहे आणि पाच पॉईंट पाच किलोमीटर हा भाग आहे तो जमिनीवर आहे. हा पूल तयार करण्यासाठी अठरा हजार कोटी रुपयांचा खर्च आला आहे. यामुळे वाहनधारक मुंबई ते नवी मुंबई हे अंतरात अंतर पोचायला दोन तास लागत होते, मात्र आता हे वाहनधारक फक्त वीस मिनिटात हे अंतर पूर्ण करू शकतील. या सेतूचे बांधकाम दोन हजार अठरापासून सुरुवात झाली होती. तब्बल पाच वर्षानंतर या पुलाचे जे आहे ते लोकार्पण होत आहे. या पुलाचे केंद्रबिंदू म्हणजेच सुरुवात शिवडी दक्षिण मुंबई येथे आहे आणि ठाणे खाडी ओलांडून हत्ती बेटाच्या उत्तरेस आणि न्हावाशेवाजवळील चिर्ले गावात या ब्रिज हा जो ब्रिज आहे तो समाप्त होणार आहे. Mumbai trans harbour link M T H L Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी हा या पुलाचा वापर करता येणार आहे. शिवडी वरळी प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर वांद्रे उपनगरी येथे सुरू होणारा वाहनचालक एक चाळीस मिनिटापेक्षा कमी वेळेत हा नवी मुंबई गाठू शकतो. त्यासाठी प्रवासी वांद्रे वरळी सी लिंकचा वापर करू शकतात. इंटरचेंज मुंबईतील शिवडी, शिवाजीनगर आणि जासई येथील एस एच फिफ्टी फोर आणि N H three hundred forty एटवर चिर्ले येथे कनेक्ट करण्यात आला आहे. आगामी नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि J N P T बंदर आणि मुंबई मुंबई पुणे द्रुतगती मार्ग, मुंबई गोवा महामार्ग यांसारखे द्रुतगती मार्ग जे आहेत ते जलद जलद प्रवेश करता येणार आहे. तसेच नवी मुंबई विमानतळाचे व्यावसायिक कामकाज डिसेंबरमध्ये सुरू होण्याची अपेक्षा आहे. मुंबईतील कोस्टल रोड सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा प्रकल्प पाम बीच रोडवरील आंब्रा महामार्गाव्यतिरिक्त M T H L आणि नवीन विमानतळ यांना जोडले जाणार आहे. Mumbai trans harbour M T L H या चार चाकी वाहनांसाठी कमाल वेग मर्यादा शंभर किमी प्रति तास असेल, तर मोटारसायकल, ऑटोरिक्षा, टॅक्सीला ऑटोरिक्षा आणि ट्रॅक्टरला सागरी सेतूवर परवानगी दिली जाणार नाही. कार, टॅक्सी, हलकी मोटार वाहने, मिनी बस आणि टू एक्सेस बसेसची जी वेगमर्यादा असेल ती ताशी शंभर किलोमीटर असेल. पुलावर चढताना आणि उतरताना याची वेगमर्यादा असेल ती चाळीस किमी प्रति तास इतका मर्यादित असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.